अखेर त्या तुटलेल्या ड्रेनेजचे झाकण दुरुस्तीचे काम आज सुरू झाले आहे. गोपाळपूर पंढरपूर रस्त्यावरील पाटीलबुवा मंदिराच्या बाजूला काही दिवसांपूर्वी ड्रेनेजचे झाकण तुटले होते. काही जागरूक नागरिकांनी वाहनधारकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी त्या तुटलेल्या झाकणावर नारळाच्या वाळलेल्या झाडांच्या जावळीचा झेंडा रोवला होता. गोपाळपूर पंढरपूर हा रस्ता म्हणजे पंढरपूरचे प्रवेशद्वारच होय. याच रस्त्यावरून कर्नाटक राज्य आणि पंढरपूरचा पूर्व भाग, मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांचा, भाविकांचा प्रवेश पंढरीच्या पावन नगरीमध्ये होतो. मात्र याच रस्त्यावरील पेट्रोल पंपाच्या पुढच्या बाजूलाच ड्रेनेजचे झाकण मोडल्याने हा रस्ता अपघाताला आमंत्रण देत होता. याबाबतचे वृत्त परिवर्तन न्यूजने प्रसिद्ध करून संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले होते. दोन दिवसांपूर्वी ही बातमी प्रसारित झाली होती. अधिकाऱ्यांनी ही बातमीची दखल घेत आज त्या ड्रेनेजच्या तुटलेल्या झाकणाचे दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे जागरूक नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.